नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. तीन आणि सहा वर्षाच्या चिमुकल्या मुलींवर शाळेच्या सफाई कर्मचाऱ्याकडून अत्याचार, बदलापूरमध्ये संतापाचा उद्रेक. सकाळी साडेसहा पासून चक्का जाम करून रेल्वे रोखल्या, आंदोलकांची दगडफेक, शाळा फोडली. पोलीस, संस्थाचालक कोणीही असो,जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू, कोणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा शब्द. राज्यात लेकींना सुरक्षा देऊ शकत नसाल तर राजीनामा द्या, लैंगिक अत्याचाराच्या घटनेवर सुप्रिया सुळेंचा सरकारवर संताप. पश्चिम बंगाल सरकारवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे, डॉक्टरांच्या सेफ्टीसाठी राष्ट्रीय टास्क फोर्सची नियुक्ती करण्याचे आदेश. राज्यात लेकी सुरक्षित नाहीत, महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया, सरकारने दोषींवर कडक कारवाईची मागणी.